जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या आजच्या विशेष घडामोडी. कोल्हापूर जिल्हा कागल तालुक्यातील शाळा व महाविद्यालय परिसरात वाढणाऱ्या हुल्लडबाजी, अल्पवयीन विद्यार्थ्यांकडून वाहन वापर आणि सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत आहे. याबाबत Republican Party of India Athawale गटाच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. याविषयी कागल तालुका अध्यक्ष चंद्रशेखर कोळे म्हणाले, हुल्लडबाज तरुणांनी बेदरकारपणामुळे गर्दीत वाहन चालवल्यामुळे प्रज्ञा कांबळे हिचा मृत्यू झाला होता. यामुळे सुरक्षिततेच्या कारणावरून पोलीस बंदोबस्त ठेवण्यात यावे व परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे लावावे अशी मागणी केली. यावेळी सचिन मोहिते, सातप्पा हेगडे, जयवंत हळदीकर, उपाध्यक्ष तानाजी सोनाक, उत्तम कांबळे, रमेश कांबळे, संतोष चौगुले, एम डी कांबळे, संकेत कांबळे, प्रशांत हेगडे, चंद्रकांत कांबळे उपस्थित होते.
कागल तालुका रिपब्लिकन पक्ष आठवले गट नेते रामदासजी आठवले, जिल्हाध्यक्ष उत्तमदादा यांच्या नेतृत्वाखाली आणि यांच्या आदेशाने कुरुकली महाविद्यालयामध्ये परवा जी दुर्दैवी घटना घडली, तुमच्या आमची सर्वांची बहीण प्रज्ञा दशरथ कांबळे हिचा मृत्यू झाला, त्याच्याबद्दल आम्हाला अतीव दुःख झालेलं आहे. प्रज्ञा दशरथ कांबळे यांच्यासारखं या कागल तालुक्यामध्ये महाविद्यालय आणि कॉलेजच्या आवारामध्ये सुद्धा पुढं होऊ शकतं ते. यामुळं प्रशासनाला आम्ही विनंती करतो की कागल तालुक्यामध्ये जी महाविद्यालय आहेत, जी कॉलेज आहेत, तिथं अठरा वर्षाखालील मुलं मुली टू व्हीलर चालवतात, फोर व्हीलर चालवतात, याच्यावरही प्रतिबंध लागला पाहिजे. दुसरी गोष्ट, ज्या कॉलेजमध्ये मुलांचं ॲडमिशन नाही ती मुलं हुल्लडबाजी करून टिंगल टवाळ्या करण्यासाठी कॉलेजच्या आवारामध्ये जमत आहेत, त्यांचासुद्धा बंदोबस्त झाला पाहिजे. मी तहसीलदार साहेबांना आणि प्रशासनाला अशी विनंती करतो की त्यांनी ताबडतोब पोलिसांनी ज्या त्या महाविद्यालयाच्या प्राचार्यांची मिटिंग घेऊन सदरची कारवाई करावी. त्या कॉलेजच्या गेटवर सी सी टी व्ही बसवावेत, बस थांब्यावर सी सी टी व्ही बसवावेत, त्या कॉलेजच्या शंभर मीटरपासून त्या कॉलेजनं सी सी टी व्ही बसवावेत अशी मी तहसीलदारांना विनंती करतो. तर या निवेदनाला आज आवर्जून उपस्थित असलेले पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष बी आर साहेब, जयवंत हळदीकर साहेब, रमेश कांबळे, आमचे सत्ताबाई हेगडे साहेब, तानाजी सोनाळकर, आमचे म्हाकव्याचे सरपंच चंद्र कांबळे साहेब, आमचे सहकारी उत्तम बॉन्ड रायटर साहेब संतोष बानगेकर, सचिन मोहिते साहेब, तर या सर्वांनी उपस्थित राहून आम्ही निवेदन दिलं आहे. तर प्रशासनानं ताबडतोब याच्यावर निर्णय घेऊन महाविद्यालयांना पोलीस स्टेशनला आदेश करावेत एवढीच मी विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.